नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रूसली कुंकू हसलं मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं की कृष्णा क्रिकेट खेळत असते. तिच्या बॉलने मधमाशांचं पोळं उठलं जातं. त्यामुळे गावात आलेल्या दुष्यंतच्या अंगावरती मधमाशा हल्ला करू लागतात. त्याला वाचवण्यासाठी आता दुष्यंतला या मधमाशांच्या हल्ल्यापासून वाचवण्यासाठी कृष्णाने तिथे असलेली एक गोधडी घेतलेली असते आणि ती म्हणते की यामध्ये बसा म्हणजे मधमाशा चावणार नाही. त्याला ते पाहून खूप घाण वाटत असतं. तो म्हणतो किती वेळ बसणार आहे? एकमेकांची टक्कर होते आणि पुन्हा एकदा ती त्याला जोरात टक्कर देते. तो म्हणतो काय आहे हे? ती म्हणते एकदा टक्कर दिल्यानंतर शिंगे येतात. तो म्हणतो इडियट. त्याला खूप राग येत असतो तिचा आणि ती म्हणत असते हां थोड्याच वेळ आपल्याला इथे बसायचं आहे, मधमाशा गेले की आपण जाऊ. आणि तो सारखं विचारत असतो अजून किती वेळ बसायचं आहे. त्यावरती ती म्हणते तुम्हाला जायचं आहे ना, चला मग यावर एकच उपाय आहे, चला विहिरीत उडी मारू. तो म्हणतो बावळट आहेस का, विहिरीत आणि उडी? मग ती म्हणते शांत बसा मग इथे, असं सुरू असतं.